केले. आम्ही लोकांना आव्हान केलं की बाबा तुम्ही या आणि पैसे घेऊन जावा. काही लोक वगळता पहिले 4 दिवस तर कोणीच आलं नाही. पेपरला बातमी दिली, सगळ्यांना सांगितलं, कोणीच आलेलं नाहीये. आणि त्यानंतर हळूहळू लोक यायला सुरुवात झाली आणि 26 नोव्हेंबर 2024 ते आज तारखेपर्यंत भैया फक्त 25%च अमाऊंट विड्रॉल झालेली, 25% पेक्षा सुद्धा कमी झालेली, 75% तसे, 25% ज्या लोकांनी घेऊन गेले 8 दिवसानंतर परत ते रिन्युअल केलं. आणि याचा सर्व श्रेय भैया माहिती नाही का, पण मला आणि पिताजीला नेहमी असं वाटतं की पिताजीला नेहमी असं म्हणतात की कुठेही मी ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस मी विलासराव देशमुख साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी विलासराव देशमुखचा कार्यकर्ता आहे, साहेबांचा कार्यकर्ता आहे. म्हणून एक वेगळं एक मॉरल नैतिक ह्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्हा तर आहेच, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये, तसं इथं लातूरमध्ये शहरामध्ये काम करताना, लातूर जिल्ह्यामध्ये काम करताना मला सुद्धा हे अभिमानाने नेहमी सांगत असतो की मी अमित भैयाचा कार्यकर्ता आहे आणि अमित भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो.
ज्या दिवशीपासून बुके साहेबांचा आमचा जटाळ साहेब संपर्क झाला सत्तारभाईचा, मी सुद्धा पहिल्या राऊंडमध्ये म्हणत होतो की अडचण होईल, परंतु जटाळ साहेबांचा एवढा आग्रह होता, सत्तारभाईचा एवढा आग्रह होता आम्हाला की तुम्ही ते यशस्वी करू शकता, तुमच्यात ते कौशल्य आहे, तुमच्या मुलामध्ये कौशल्य आहे, तुमचा अनुभव आहे. आणि मग शेवटी दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये संमती दिली.
खरं तर सर्वप्रथम मी या नवीन डायरेक्टर बॉडीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करू इच्छितो, कारण एवढ्या अडचणीतून ही बँक त्यांनी बाहेर काढलेली आहे. आणि विशेष अभिनंदन इसरारभाईचं एवढ्यासाठी करू इच्छितो की आमच्या देशाच्या अर्थमंत्री त्यांच्याशी बोललेले आहेत, फारसं बोलत नाही, पण मॅडमनी वेळ देऊन त्यांच्याशी चर्चा केली म्हटल्यानंतर मला नक्कीच त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं बँक त्यांनी बाहेर काढली ते नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही सगळे सभासद कौतुकाला याच्यासाठी पात्र आहात की इतक्या दिवसापासनं बँक अडचणीत असताना तुम्ही बँकेला जे सहकार्य केलं त्यासाठी तुम्ही प्रत्येक सभासद सुद्धा तेवढे.
संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं विशेष कौतुक आणि नामोल्लेख करावा लागेल की या देशातली अग्रगण्य जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणून लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नावारूपाला आलेली आहे.
म्हणजे 5 लाख रुपयापर्यंत 0% व्याजदरानं कर्ज देणारी जगातली ही पहिली बँक, राज्यातली देशातली नाही, जगातली. 1800 कोटी रुपये. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की हा जो अर्थपुरवठा जिल्ह्यातल्या सामान्य शेतकऱ्याला होतो, तो त्याच्यातनं शेती करतो, शेतीमाल पिकवतो, तो पिकलेला माल बाजारपेठेत येतो, बाजारपेठेमध्ये तुम्हाला उत्तम दाम मिळतो आणि तेच पैसे पुन्हा आपल्यापैकी अनेकांच्या बाजारपेठेमध्ये जी काही दुकानं आहेत, आपली व्यवसाय आहेत, तिथं ते पैसे येतात आणि आर्थिक चलनाला वाढ त्या ठिकाणी मिळते. हे सगळं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी उभं केलं. सगळ्यांनी सांगितलं आपल्याला तो काळ 80च्या दशकाचा, जेव्हा ते उमेदीच्या काळामध्ये त्यांच्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना भेटले, किती शाळांना त्यांनी परवानग्या दिल्या, तर खरं तर यादी काढली पाहिजे. कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हे माहीत होतं की या लातूरमध्ये उद्योग उभं करणं किंवा राहणं हे थोडं कठीण आहे आणि म्हणून शेती आणि शिक्षण याशिवाय या जिल्ह्यामध्ये दुसरं काहीही होऊ शकेल सहजासहजी असं त्यांना त्या काळामध्ये वाटत नव्हतं. आणि म्हणून शेती आणि शिक्षणावर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी त्या काळामध्ये भर दिला आणि अनेक माध्यमांच्या शैक्षणिक व्यवस्था या ठिकाणी या लातूर जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचं काम हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं आणि त्याच्यात कुठलंही राजकारण केलं नाही. आता अलीकडे काय होतंय, एखादी तुम्ही अर्ज घेऊन गेला तर हा कुठं होता निवडणुकीत, त्यानं मतदान केलं का नाही, हा कोणत्या पक्षाचा आहे, हे होतं ना, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी हे कधीच केलं नाही. आणि या शहरात आणि जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांनी काय पाहिलं, त्यांनी पक्षीय रंग कधी पाहिला नाही. त्यांनी हा आपल्या लातूरचा आहे आणि आपल्या लातूरमध्ये काहीतरी करू पाहतोय म्हणून त्याला सढळ हातानं मदत करण्याचं काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं आणि तीच परंपरा आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी पुढे पुढे सुरू ठेवली आणि आता त्याच पावलावर पाऊल ठेवून मी आणि माझे सगळे सहकारी या ठिकाणी कार्यरत आहेत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या, ठीक आहे, घराचा वारसा माझ्याकडे आला असेल, पण विचारांचा वारसा आपल्यापैकी प्रत्येकाकडे आलेला आहे. आज डॉक्टर शिवाजी काळगे हे आज आपले खासदार आहेत, ते देखील याच विचारांच्या वारसावर ते कार्य करतायत आणि आज ते देखील दिल्लीमध्ये आपलं लोकप्रतिनिधित्व करतायत, याचाही आम्हाला आनंद आहे. खरं म्हणजे आज या तुमच्या गोविंदपूरकरजी या बँकिंग क्षेत्रातल्या सुद्धा ज्या काही अडचणी आहेत ते डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीला सुद्धा जर धडक मारावी लागली तर ती मारण्याची तयारी आपली असली पाहिजे. कारण सुसूत्रता ही अधिक कशी आपल्याला आणता येईल. आणि गोविंदपूरकरजींनी काही चांगले सल्ले दिले की तुम्ही नवे कर्ज आणि नवे ग्राहक हे शोधले पाहिजे, नवा व्यवसाय हा शोधून काढला पाहिजे. आणि मला असं वाटतं बदलत्या काळाची ती गरज आहे, हे देखील मला विनम्रपणे या ठिकाणी आपल्या पुढे नमूद करावं असं वाटतं.